नमस्कार, मी मंदार जोशी, Taranganमध्ये आपलं स्वागत. तुम्ही बघताय माझ्याबरोबर प्रसिद्ध अभिनेते मनोज जोशी आहेत. खूप रंगलेले आहेत, मी रंगलेलो आहे आणि आज आम्ही होळी, धुलीवंदन, रंगपंचमी अशी एकत्र साजरी करतोय. मनोजजी, काय सांगाल तुमच्या आठवणी? अगदी सुरुवातीच्या आधी सांगा, कुठं तुम्ही?
मी सुरुवातीला जी होळी खेळलोय ती कोकणात खेळलो खेळलोय, रायगड जिल्ह्यामध्ये खेळलोय.
कुठं लोकेशन, गाव?
अ, गोरेगाव, गोरेगाव नावाचं गाव आहे. लहानपणी होळी खेळायचो. आमचं तलाव होतं, मग होळी खेळल्यानंतर तलावात पोहायला जायचं आणि सगळी मुलं अगदी आनंदानं म्हणजे अ, अगदी रस्त्यावर धुळवड ही खूप आनंदानं खेळलो आहे.
बर. हा.
साळे सारे रंगकर्मी, मग ते रंगमंच असेल, अ, सिरियलचे कलाकार असतील, फिल्मचे कलाकार असतील, मराठी रंगभूमीचे कलाकार असतील, अ, रंगपंचमी हा होळीचा उत्सव, अ, ज्याला वसंतोत्सव म्हणतो, तो साजरा करायला इथे सगळे जमा झालेत.
बर. हम्म. हम्म.
तर खूप आनंद आहे, आनंदी वातावरण आहे. अगदी मलाही बघताय <laughs> तुम्ही आता इंटरव्ह्यू घेताय म्हणून तुमच्याबरोबर बोलतोय.
बरोबर. पण मला सांगा, तुम्हाला आतापर्यंत लहानपणी सर्वात जास्त रंग कोणी लावला आणि तुम्ही कोणाला लावला?
मी मित्रांनी आमच्या म्हणजे शालेय जीवनात अ, अ, ब- ब- सगळे मित्र लहानपणी खेळत होतो.
हा.
त्याच्यानंतर मग ह्या व्य- आता असं आहे की होळी असा उत्सव आहे की तिथे बाहेर पडून तुम्ही म्हणजे आनंदी मुक्त मनानं निसर्गाला सुद्धा, कारण निसर्गाचं सुद्धा स्थित्यंतर होतं त्यावेळेला.
हा. बर. हम्म.
हा, सगळी पान म्हणजे पानं गळून पडतात पिकलेली, नवीन पालवी येते.
हम्म. हम्म. बरोबर.
तर नवीन हे रंग जे आहेत ते आयुष्यात नवीन रंग पुन्हा अ, ईश्वरानं आपल्याला द्यावेत म्हणून आपण हा वर्षाच्या शेवटचा उत्सव आहे हा.
बर. बरोबर.
म्हणजे चैत्रापासून जर सुरू केलं तर हा हा म्हणजे हिंदू कॅलेंडरप्रमाणे हा उत्सव म्हणून सर्व रंग उधळले जातात, सगळ्यांना रंगानं एकमेकांना रंग लावले जातात की बाबा सगळं जे दुःख कष्ट आहे ते सगळं दूर व्हावं, सगळं दारिद्र्य दूर व्हावं आणि सगळ्यांच्या आयुष्यात एक नवीन पुन्हा रंग तसेच्या तसे येऊ देत ही इच्छा असते.
मराठी आपल्या ह्याचा हिंदू. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि म्हणून निसर्गासमवेत आपणही रंगाची उधळण करतो.
आणि होळी म्हटलं की पुरणपोळी आली, इतर खाणं आलं, तुमच्या आवडीचं काय काय आहे?
मला आवडते पुरणपोळी, पुरणपोळी अतिशय आवडते.
बर, कुणाची अं, तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली आहे आतापर्यंत, म्हणजे कुणाच्या हातची?
वा. अ, आईच्या ऑफकोर्स.
बर, सुन- सर्वात छान करायची का?
हो हो, अगदी अगदी. आणि म्हणजे तूप, साजूक तूप आणि अ, दुधात बुडवून अशी पोळी खायची, आनंद असतो.
हा. बुडवून खायची, तो वेगळाच आनंद होता.
तर
खूप छान अ, मनोजजी, तुम्ही खूप चांगल्या आठवणी सांगितल्या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
thank you sir.
एक.